तर जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ह्यो जो मागचा दिसतोय तो आपला कापूस आहे. आजचं वातावरण एक नंबर आहे, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही सोयाबीन कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हा ऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, गावापेक्षा शेतामधलं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, ही बघा हराळी, या हराळीला खुरपिलं तरी डबल येते. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला गाव आवडतं का शेत आवडतं, नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, शेतामधलं वातावरण म्हणजेच एक नंबर. तर मित्रांनो, हा बघा आपला कापूस, ह्याला बोलतात कॉटन. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये शेतीमध्ये तुम्ही पीक कशाचं घेता नक्की कमेंटमध्ये सांगा. हा आहे मित्रांनो आमचा शेतामधील बांध. कारण मित्रांनो, मला गावापेक्षा जास्त शेताकडेच आवडतं, त्याच्यामुळे मी शेतामध्ये जास्त व्हिडिओ काढण्यासाठी येत असतो. मित्रांनो, हे झाड जे दिसतंय माटीमागं ते पहिलं एवढं हिरवगार होतं, हे जळलं कसं काय नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, पाठीमागं जे चालत आहेत ते आमच्या गावाकडले पाटील आहेत. हे बघा पाठीमागं लक्ष द्या. मित्रांनो, शेतामधील लिंबाचं झाड किती भारी आहे बघा.
तर मित्रांनो, मी तुम्हाला एक ड्रॅगनचा बाग दाखवणार आहे. आता आपण बागाकडेच चाललो आहोत. तर मित्रांनो बघा, हा आहे ड्रॅगनचा बाग, ड्रॅगन फ्रूट. तर मित्रांनो, बाग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. किती हिरवगार आहे लिंबाचं झाड. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की शेतकऱ्याच्या भावाला, शेतकऱ्याच्या मालाला ह्यावेळेस भाव किती लागला पाहिजे, कापसाला भाव किती लागला पाहिजे. तर मित्रांनो, मी चाललो आहे आता शेतामधून गावाकडे. तर मित्रांनो, तुमच्याकडे ह्या झाडाला काय बोललं जातं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, गावाकडे जात असताना रस्त्याच्या वाटाला लागला आता आम्हाला ऊस. तर आपण जाऊ आता ह्या ऊसामधून. बघा ऊस. तर मित्रांनो, हे आहेत वांग्याचे झाड. वांग्याचे झाड कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. वांग्याच्या झाडाला पाणी चालू आहे. आता वांग्याच्या झाडाला पाणी चालू असल्यामुळं आपण रस्ता दुसरीकडून काढू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पाहत राहा Marathi manus vikas. मी स्वतः विकास भांड. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.